नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. या आधीच्या दोन भागांमध्ये आपण पाहिलं स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या जीवनामध्ये कशा प्रकारे चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडवून आणतात आणि हे बदल घडवत असताना स्वामी काही संकेत देतात. ते संकेत नेमके भक्तांनी कसे ओळखायचे याविषयीची सर्व माहिती आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे आश्चर्यकारक फायदे आणि हे नामस्मरण आपलं मन, शरीर आणि जीवनावर कसा सकारात्मक प्रभाव टाकतं ते जाणून घेऊया. आजच्या या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक माणूस मनशांती, सुरक्षितता आणि समाधान शोधत आहे. पण हे सर्व बाहेर शोधताना आपण आतलं एक मोठं सामर्थ्य विसरतो आणि ते म्हणजे नामस्मरण. विशेषतः श्री स्वामी समर्थ या नामाचा जप हे फक्त एक उच्चार नाहीत, तर ते एक ऊर्जा आहे, एक मंत्र आहे आणि एक कृपा आहे. चला तर मग पाहूया श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काही फायदे. आधार आहे तोच माझा संकटांपासून तारणारा, अवघ्या कलियुगात प्रकाश देणारा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कलियुगात जिथं मन अस्थिर आहे, संकट प्रत्येक पावलांवर उभी आहेत, अशा वेळी एकच आधार आणि तो म्हणजे नामस्मरणाचा. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे देवाच्या नावाचा सतत जप करणे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाव केवळ उच्चारण्याने देखील आपल्या शरीरात, मनात आणि आत्म्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विचार शुद्ध होतात, मन शांत होतं आणि संकटांना सामोरं जाण्याची ताकद मिळते. नामस्मरण करणं हे कुठलाही खर्च न करता कुठेही करता येणारं सर्वश्रेष्ठ असं साधन आहे. ते तुम्ही प्रवासात, कामात, झोपताना देखील करू शकता. स्वामींच्या नामस्मरणाचे चमत्कारिक फायदे आहेत, ते जाणून घेऊया. मनशांती, तणाव, चिंता आणि मानसिक अशांती दूर होते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील वाईट शक्तींवर स्वामींचं नाव प्रभाव टाकतं. आरोग्य सुधारतं. मानसिक आणि शारीरिक त्रासात आराम मिळतो. आध्यात्मिक प्रगती, अंतर्मुखता, समाधानी जीवन जगता येतं.
व्यसनमुक्ती. नशा, सिगरेट इत्यादी वाईट सवयींवर नियंत्रण मिळवता येतं. रोजगार किंवा आर्थिक अडचणींवर मात करता येते. आत्मविश्वास आणि योग्य निर्णयाची शक्ती वाढते. कुटुंबात सौहार्द राहतं. स्वामींचं नाव उच्चारल्याने घरात शांतता आणि प्रेम टिकतं. स्वप्नदोष किंवा अनिष्ट स्वप्नांपासून मुक्ती मिळते. झोपताना स्वामीनामाचा जप केल्यास लाभ होतो. लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. भक्तिपूर्वक नाम घेतल्यास ग्रहदोष दूर होतात. आत्मिक समाधान मिळतं आणि आत्मविश्वासामध्ये वाढ होते. जीवनात कसलीही परिस्थिती असो, आपण मजबूत राहतो. स्वामी समर्थ नामाप्रमाणेच स्वामींचे काही प्रभावी मंत्र आहेत, ते तुम्ही रोज जपू शकता. श्री स्वामी समर्थ हा मूलमंत्र आहे. याचा जप दररोज 108 वेळेस करावा. अगदी सोपा आणि प्रभावी आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप ध्यान करताना किंवा पूजा करताना करावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा जप उत्साह वाढवणारा आणि मनाला बळ देणारा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा दत्त संप्रदायातील एक शक्तिशाली मंत्र आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याशी संबंधित मंत्र आहे. हे सर्व मंत्र मनापासून उच्चार केल्यास त्याचा नक्कीच सकारात्मक प्रभाव जाणवायला मिळतो. स्वामींचे नामस्मरण कसे करावे? सकाळी उठल्यावर पहिलं काम म्हणजे स्वामींचं नाव घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अगदी मनातल्या मनात किंवा उच्चारून. माळ घेऊन ती 108 वेळेस जपा. जर वेळ मिळत नसेल तर रोज एक वेळ माळ घ्या. नसेल तरीही काही वेळ तरी नक्कीच करा. चालताना, बसताना, स्वयंपाक करताना मनातल्या मनात जप करा. नामस्मरणाला वेळ, जागा, कारण लागत नाही, केवळ श्रद्धा लागते. स्वामींची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवा. डोळे मिटा आणि त्यांचा तेजस्वी चेहरा डोळ्यासमोर आणा आणि मग नामस्मरण करा. अनुभूती ही वेगळीच असेल. संकटाच्या वेळीही आनंदातही स्वामींचं नाव ओठांवर ठेवा, कारण ते फक्त त्रास दूर करतात असं नाही, तर आपल्यात एक वेगळंच बळ निर्माण करतात. नामस्मरण फक्त गरजेला उत्तर देत नाही, तर ते आपल्याला आध्यात्मिक उंचीवर घेऊन जातं. मी कोण आहे? माझं खरं सुख कुठे आहे? या प्रश्नांची उत्तरं नामस्मरण देऊ लागतं.
आणि शेवटी स्वामींच्या नावात एक अंतर्मुख शांतता मिळते. हे फक्त काही फायदे आहेत. अनेक भक्तांनी स्वतः अनुभवले आहे की स्वामी नाव घेतल्यावर संकट मागे फिरतात. म्हणूनच श्री स्वामी समर्थ यांचं नाव हा आपल्या जीवनाचा आधार असावा आणि ते नाव फक्त तोंडातच नाही, तर मनात, श्वासात आणि कृतीत असावं. स्वामींना फक्त हाक मारा, श्री स्वामी समर्थ एवढंच उच्चारलं तरी त्या दिव्य शक्तीचं रक्षण आपल्या भोवती तयार होतं. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, स्वामींचं नाम हाच खरा आधार आहे. या काळात जिथे प्रत्येकाला आधाराची गरज आहे, तिथं हे नाव तुम्हाला उभं राहतं, सावरतं आणि पुढे चालायला सामर्थ्य देतं. म्हणून आजपासूनच सुरुवात करा, दररोज 5 मिनटं का होईना नामस्मरण करण्याची. शंका असेल, अडचण असेल, वाट हरवली असेल तर फक्त एकदा मनापासून हाक मारा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ते धावून येतात, कारण ते आपल्या भावनेतच वास करतात. तर आजच्या भागात आपण पाहिलं श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचे किती अगणित फायदे आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी भक्त प्रतिपालक भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.